मरे मत्सरे सांडिली स्वार्थबुद्धी, प्रपंचीक नाही जयाते उपाधी. सदा बोलणे नम्र वाचा सुवाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. श्रीराम. अहंकार, गर्व बाजूला सारून जो नम्रतेने वागतो तोच श्रीरामाचा खरा भक्त असतो. अहंकार, द्वेष, मत्सर असे अनेक दुर्गुण आपल्यामध्ये ठासून भरलेले आहेत आणि त्यामुळेच आपल्या अंगी जरासुद्धा नम्रता नसते. हुशारी, पैसा, अधिकार यांचा अभिमान असतो. तो गर्व आपल्याला नम्रतेपासून लांब नेतो. पण या अहंकारामुळे, गर्वामुळे आपण कधी खाली येतो ते कळतच नाही. हुशारी खूप असेल पण प्रयत्न केले नाहीत, अभ्यास केला नाही तर त्या हुशारीचा काय उपयोग? म्हणूनच हुशारी, सुंदर दिसणे, पैसा यांच्या बरोबरीने जर एखादा अधिक नम्र असेल तर त्याचे ते गुण आणखीन उजळून येतात. अशी व्यक्ती सगळ्यांनाच खूप आवडते, तशी ती श्रीरामांनाही आवडते. आज तुला महाभारतातल्या भीमाची गोष्ट सांगते. पांडवांपैकी एक असलेला भीम गदायुद्धात अतिशय तरबेज असतो. कोणत्याही योद्ध्याचा भीमापुढे टिकाव लागणे अवघड असे. भीम अतिशय बलवान, ताकदवानही होता. आपल्या या शक्तीचा, ताकदीचा भीमाला गर्व वाटू लागतो. मीच बलवान, ताकदवान आहे, मला गदायुद्धात कोणीही हरवू शकत नाही असे त्याला वाटू लागले. भीमाचा गर्व, अहंकार नाहीसा झाला तरच पुढे होणाऱ्या युद्धात तो यशस्वी होऊ शकेल असा विचार मारुतीरायांनी केला आणि भीमाचे गर्वहरण करायचे ठरवले. मारुतीने अगदी थकून गेलेल्या, खूप वय झालेल्या म्हाताऱ्या वानराचे रूप घेतले आणि भीमाच्या ये जा करायच्या रस्त्यात मधोमध आपली शेपटी पसरून तो बसून राहिला. रस्त्याने जाता जाता भीमाला ते थकून गेलेले वानर दिसताच भीम वानराला म्हणाला, हे काय येण्या जाण्याच्या वाटेवर शेपूट पसरून बसला आहात? शेपूट बाजूला घेऊन बसा, आम्ही ये जा कशी करायची आता? त्यावर अगदी खोल आवाजात ते वानर म्हणाले, तूच कर रे बाबा ती शेपटी बाजूला, माझ्यात आता तेवढाही त्राण उरले नाही, ताकदच नाही अंगात. भीमाने विचार केला, शेपटीच तर हलवायची आहे, लगेच हलेल. भीमाने शेपटीला हात लावला उचलण्यासाठी, पण छे, ती जमिनीपासून हलेच ना. दोन्ही हात गदा वापरूनही शेपटी जागची हलली नाही. आणि मग भीमाला एकदम काहीतरी वेगळे जाणवले.
त्याने त्या वानराला नमस्कार केला. आपली ताकद शेपटी उचलायला कमी पडते हे त्याने कबूल केले व आपल्या खऱ्या रूपाचे दर्शन द्या अशी विनंती केली. वृद्ध वानराने आता मारुती रायांच्या रूपात भीमाला दर्शन दिले. भीमाला झालेल्या गर्वाची जाणीव करून दिली व ते अंतर्धान पावले. म्हणूनच कोणत्याही गोष्टीचा अहंकार, गर्व करू नये. खरं तर विद्या विनयेन शोभते. आपल्याजवळ जे काही पैसा, रूप, विद्या, हुशारी आहे त्या जोडीने नम्रता असावी. नेहमी नम्रतेने मार्दवपणे वागावे, बोलावे. अशी व्यक्तीच सर्वांना हवी हवीशी वाटते व श्रीरामांनाही असा भक्त आवडतो असे समर्थ सांगतात. जय जय रघुवीर समर्थ.